हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण माहीत असणार. तर तुम्हाला मी माझ्या आठवड्या आठवड्याभरच्या भाजी हे आणलेले होते, त्यावेळेस मी तुम्हाला बोलली होती त्यातली मला एक भाजी खूप आवडती आणि ती नॉनव्हेजला सुद्धा फेल करून दिली, इतकी टेस्टी लागती. तर चला आपण बनवूया आता ती भाजी कशी लागते कशी नाही. आणि कोणाकोणाला वाटते की बाबा ती गोड लागेल असं लागेल तसं, पण तसं काहीच नाही आहे. इतकी टेस्टी लागते ना खूपच. आणि एकदा मी बनवून आमच्या बाजूवाल्यांना दिली होती, तर त्यांना तर ख असं वाटलं की चिकन मटन नॉनव्हेजच दिलं आहे का मी त्यांना, म्हणून त्यांनी परत मला रिटर्न दिलं होतं. मग मी त्यांना म्हणलं नाही ते नॉनव्हेज नाही, व्हेजच आहे. आणि जे व्हेज व्हेजिटेरियन असतील ना त्यांच्यासाठी तर खूपच चांगली आहे ही भाजी. तर चला आता आपण रेसिपी बनवू आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवूया आणि झटकीपट कुकरमध्ये बनवायची आपल्याला. तर चला ब्लॉगर कंटिन्यू बनवून राहा.
तर आपल्याला सर्वात पहिला आता हाताला तेल लावून घ्यायचं आहे, कारण की जे फणस असतं ना ते खूप चिकट असतं, त्यामुळे ना हाताला चिपकतं ते चिकटपणात. मी तेल लावलं तरी थोडंफार लागत होतं, त्यामुळे तेल भरपूर असं लावा मस्त आणि चाकूला पण लावून घ्या, फक्त समोर लावा, नाही तर मागं काय होतं सटकतं सारखं सारखं, व्यवस्थित कापता येत नाही त्यामुळे. तर बघू शकता पिशवी चिपकून गेली होती फणसाला, कारण की चिकट असतं ते खूपच ते. तर त्यावरचं जे साल असतं ते थोडं हार्ड असतं, तर व्यवस्थित कापा, चाकू वगैरे लागू शकतो, तर काळजी घेऊन कापायचं. आणि आता त्यानंतर आपल्याला आता जे पीसमध्ये तुम्हाला हवं आहे त्या पीसमध्ये तुम्ही कापू शकता. तर मी दिल्लीला असताना हे पहिल्यांदा खाल्लेलं आणि इतकं म्हणजे मस्त लागायचं. आणि दिल्लीला कसं आहे ना, आपल्याला हे सर्व गोष्टी कट करून द्यायचे, क कटहल म्हणतात तिथं, तर हे कट करून द्यायचे तिथं. आणि इतकं मस्त ना असं म्हणजे चिकन मटन कसं आपण घेऊन येतो कट करून, तसं ते लोकं कट करून मस्त द्यायचे आपल्याला, जसं पीस पाहिजे तसं त्या प्रकारे. आणि मी लहानाची मोठी झाली पण कधीसुद्धा खाल्लेलं नव्हतं. मी दिल्लीमध्ये गेली होती तेव्हाच फर्स्ट टाईम खाल्लेलं आणि इतकं टेस्टी लागलेलं ना. जे व्हेजिटेरियन असतील ना त्यांनी नक्की बनवून बघा आणि खाऊन बघा, इतकी टेस्टी लागेल भाजी. तर आजचा वार होता रविवार, तर म्हणलं चला आज बनवूया हीच भाजी, कारण की पूर्ण घरातसुद्धा इतकं वास येत होता मटणासारखाच. आणि मी एक जणाला दिलेलं पण खायला, ते सुद्धा बोलले की बाबा मटणासारखंच लागतंय असं, म्हणजे मटण चिकन. आणि त्यातले जे बिया वगैरे जे असतं ना ते पूर्णपणे असं नॉनव्हेजचीच फील देत असतात. आणि त्यामुळे तुम्ही पण एकदा बनवून बघा. आणि मस्त असं कच्चं घ्यायचं आपल्याला, फणस पिकलेलं अजिबात घ्यायचं नाही. आणि आता मी त्याला तेलामध्ये फ्राय करून घेत आहे. तर मस्त असं गरम तेल करून घ्यायचं आणि मस्त त्याला फ्राय करून लाल हुस्तर काढून लाल हुस्तर तळून घ्यायचं आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आणि बनवण्यासाठी आपल्याला त्यात काय सुद्धा लागणार नाही, फक्त कांदे दोन मीडियम साईजचे मोठे घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असं आपलं लालसर झालेलं आहे फणसाचं. आणि त्यानंतर ना बघा हां कांदे घ्यायचे, त्यानंतर ना टोमॅटो दोन घेतलेले आहेत मी आणि त्याबरोबर कोथिंबीर आणि अद्रक लसूण आणि मिरची हे कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तर आता चला भाजीला हे करूया आपण, तडका देऊया. तर सर्व खडे मसाले टाकलेले आहे, मोठी इलायची, छोटी इलायची, तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी, तर हे सर्व टाकलं आणि जिरं हे सर्व तेलामध्ये तडतडून देते आणि त्याचबरोबर त्यात सुकी मिरची पण टाकलेली आहे मी. तर ते मस्त असं फ्राय झाल्यावर आता कांदा टाकून घ्यायचा आपल्याला. तर कांदा आपल्याला मस्त असं लाल होऊन द्यायचा आहे, तोपर्यंत आपल्याला फ्राय करत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही कांदा आपला मस्त असं लाल झालेला आहे आता. आणि त्यानंतर आता आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट. तर मी हे कुटूनच टाका, तुम्ही कुटून टाकल्यावर जरा जास्त स्वाद येतो त्यामुळे. आणि त्यानंतर आता टाकत आहे हळदी पावडर, लाल चटणी पावडर आणि त्याचबरोबर काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि थोडासा एव्हरेस्ट मसाला आणि धना पावडर. त्याने खूप जास्त असं टेस्ट येते. एव्हरेस्ट मसाल्याने तर छान वास येतो आणि छान टेस्ट पण लागत असते बघा. आणि त्यानंतर टाकत आहे मी आता टोमॅटो त्यात आणि टोमॅटो पण मस्त असं मिक्स करून घेत आहे. आणि खाली बघा मसाले वगैरे चिपकतात, त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं त्याला आता झाकून एक दोन मिनटं ठेवायचं आहे. तर आपल्याला जोपर्यंत टोमॅटो मस्त असं मॅश होत नाही तोपर्यंत झाकून वगैरे छान असं हे करून घ्यायचं, फ्राय करायचं. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, जेणेकरून लवकर असं शिजून जाईल टोमॅटो. तर आता बघू शकता मस्त अशी आता आपली ग्रेव्ही झालेली आहे. तर कसली मस्त अशी झन्नाट दिसती बघू शकता तुम्ही. आणि भाजीसुद्धा खूपच मस्त लागते, पूर्ण घरात असा भाजीचा वास पसरतो, परत बाहेरसुद्धा जातो, इतका म्हणजे मस्त भाजी होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यावर मला कमेंटमध्ये येऊन नक्की सांगा कशी झाली आणि कशी नाही. तर त्यानंतर आता बघा मी थोडं हलवून घेत आहे आणि त्यानंतर आपलं जे फ्राय केलेलं आहे फणसचे तुकडे ते आपल्याला आता त्यात टाकून घ्यायचे आहे. तर आरवला तर वाटत होतं चिकनच बनवत आहे मी, तर त्यालासुद्धा आवडलं. मस्त असं मी झणझणीत बनवलं होतं तरी पण त्यांनी खाल्लं, तिखट झालेलं तरी पण, पण खूप छान लागत होतं, टेस्टी लागत होतं.
तर चला आता मिक्स करून घेऊया मस्त असं. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना त्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून ना त्याला मस्त असं श हे करून घ्यायचं, सुकून द्यायचं त्या पाण्याला पूर्ण, तोपर्यंत वेट करायचं. आणि त्यानंतर ना एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं आहे मी. आणि आता थोडी कोथिंबीर टाकून मस्त त्याला पण हलवून घेतलेलं आहे, फ्राय केलं. तर आता पाणी पूर्णपणे सुकून गेलेलं. आणि आता त्यानंतर टाकत आहे मी थोडं गरम पाणी. तर ग्रेव्हीच्या भाजीला बघा थोडं गरम पाणी टाकलं का नाही जरा छान असं तरी पण सुटतो आणि छान होती भाजी. तर आता आता कुकरला आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, कारण की आपण फ्राय केलेला आहे फणस, त्यामुळे काय वेळ लागत नाही. तर एका साईडला मी भात पण करून ठेवलेला आणि हा कंबाईन कुकर आहे त्यामुळे दोघांना एकच झाकण लागत असतं. तर बघू शकता मस्त अशी आपली भाजी झालेली आहे. तर कोण म्हणेल का ह्याला भाजी आहे म्हणून, हे नॉनव्हेज पूर्णपणे नॉनव्हेजसारखंच आहे. तर गरम गरममध्ये असं दिसतं, पण नंतर थंड झाले ना एकदम मस्त भाजी अशी जुळून येते आणि छान मस्त ग्रेव्ही होऊन जाते. थंड झाल्यावर भारी वाटतं. तर मी गरम गरम तुम्हाला खोलून दाखवलेलं आहे. तर एकदा नक्की ट्राय करा, कशी झाली ते पण सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर. तर बघू शकता पीस असं वाटतंय का नाही नॉनव्हेजचा पीस आहे म्हणून.